अरे, क्या पुलिस थाने में वीडियो निकाल रहे तुमको? घ्या, मोजा पटापट, कोणते आहेत?
मोजू का?
घ्या ना.
लिहून घेता साहेब.
द्या ना मला. तुम्ही पावती बनवली का?
सहा पहिले लागतील, सहा.
बरं, ठीक आहे, एक टाका याच्यात. दोन, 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 चार, सहा, नऊ, आठ, नऊ.
व्हाईट गोल्ड.
नंतर हे आहे, कोणतं आहे? व्हाईट गोल्ड. व्हाईट गोल्ड नाही, हा व्हाईट गोल्ड.
White gold.
नाही बरं, बस.
हळूहळू घे, हळूहळू घे, काही गडबड नाही, हळूहळू घे, त्याच्यात ते दिसलं.
बोगस बियाणे विकणं चालू आहे, शेतकरी मरून राहिले, आत्महत्या करून राहिले आणि तुमचं लक्ष नाही गावात.
ही माहिती तुम्ही द्यायला पाहिजे आम्हाला.
पोलीस पाटलाचं काय काम आहे? 15,000 रुपये पगार देते शासन तर.
ही माहिती तुम्ही द्यायला पाहिजे आम्हाला, हा?
15,000 रुपये पगार देते ना तुम्हाला शासन. हे गावात चोरीचे धंदे चालू आहे, तुम्हाला काय माहित नाही?
हो, द्या करून.
तुम्ही पोलीस
आज दिनांक 9/5/2024 रोजी मौजे चिंचाळा, तालुका मारेगाव येथे आम्हाला ज्या गुप्त माहितीच्या आधारे जी माहिती मिळाली, त्यामध्ये एक चिकटे नावाचा इसम हा अनधिकृत कापूस बियाण्याचा विक्री करत असल्याचे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्या आधारे आमच्या कार्यालयाचे प्रभारी कृषी अधिकारी संदीप वाघमारे तसेच तालुका कृषी जे निकाळजे साहेब व आमची सर्व टीम, जिल्हास्तरीय भरारी पथक तसेच तालुकास्तरीय भरारी पथक यांनी तिथे जाऊन रेड मारून 78 पॅकेट जप्त केले. त्या पॅकेट, हे सर्व पॅकेट अनधिकृत बियाण्याचे आहे, ज्याला शासन मान्यता नाही, त्याला कुठल्याही कंपनीचं नाव नाही आहे, इतर बाबीसुद्धा नाही आहे आणि BG 4, BG 5 असं त्याच्यावर लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे ते सर्व शासन मान्यता नसून अनधिकृत आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना स्वतःच्या आर्थिक लाभासाठी हा बोगस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांना फसवतो आहे, हे आमच्या निदर्शनास आलं आणि त्यामुळे ते आम्ही 78 पॅकेट जप्त केले. पाकिटवर किंमत जी आहे ती 1599 रुपये आहे आणि काही पॅकेटवर किंमत छापलेली नाही. तर त्यामुळे जर हा संपूर्ण पाकिटवरील किंमत व शासनाची किंमत असं एकंदरीत टोटल करून 1,01,202 रुपयाचा हा मुद्देमाल आम्ही जप्त केला. आणि सापळा रस्त्यावेळी म्हणजे तिथे कारवाई करतेवेळी अनावधानाने, म्हणजे आमची नजर चुकून तो आरोपी हा पळून जाण्यात म्हणजे गेला आहे. तर पोलीस अधिकारी त्याचा पुढील तपास करत आहे आणि आम्ही मारेगाव पोलीस स्टेशन येथे फौजदारी गुन्हा दाखल केला आहे.